मेला अभि राहिलो काय अकराचा राऊंड आहे, याचा अजून काही पत्त्या नाही यार.
अरे मेले अभी तो फोन पण नाही लागत आहे.
फोन नाही लागत हा?
नाही.
मेल्या कांढरावर मॅच आहे, पूर्ण जाणार आहे. तो आला तर पूर्णच वाट लागणार आहे.
अरे मेलो चला, अरे उठ रे, लहानपोरांचं काय काम आहे इथं हा?
खय चला खय तू मेला बॉक्स प्लेअर ह्यो तिकडे सरपट आहे भाज्यातलो बड्यातलो काय कामाचं काय ह्यो? तो आला तर जरा मॅचची जरा मजा तरी येईल. परवा भंडारांबरोबर सहा बॉल सहा सिक्स रेटवला ना.
अरे मेला तो अभिमान दिसलो खालच्या वाटीत जाताना.
अरे गोट्या त्या अभिची खालच्या वाडीत लवर आहे.
आग घाला थंय ते.
दे माचीस दे लाव दे.
तू घाबरे. मी येलं माची आग लावणार करताय. ते आता काय करणार काय पुढं ते माहिती आहे कोणा काय कसं?
अरे त्या रम्यास माहिती आहे त्याच्या आयटमचा घर.
रमेश माहिती आहे? मग रम्या खय आहे?
होय, तो येताय खाल ना तो बघ.
खाली आहे.
होय.
तुम्ही इकडे थांबा सर्व, मी ते रमेश घेऊन जातो त्याच घेऊन येतो, नाही तर परत तुम्हाला शोधायला लागेल. सर्व जाशी इकडे तिकडे थांबा इथं, मी येतो त्याच घेऊन. सर्व थांबा इकडे.
हो ना, भावाची बॅट घेऊन ये, ये खाली लवकर ये, कांडासून ठेचायचं आहे, लवकर लवकर ये.
हो गालावरी पडते खळी, हसते जेव्हा माझी परी, स्वप्नात येऊन माझ्या मनाला ती धुंद करी.
ही घे आणि संध्याकाळी लवकर घेऊन या.
गालावरी.
दादा झोपलाय, कशी तरी घेऊन आले.
हा हा हा
आणि आपटू नकोस, आउट झालास की.
हा लाव नरट्या लाव, नरट्या लाव खेळायच्या आधी.
जा लवकर, दादा येईल नाही तर जा.
दादा आहे तुझा, तिच्या आईला पोर तो दादा देत नाही, कमीत कमी बॅट तरी दे.
अभि
अभि
ऐक,
काय
नीट खेळा.
चल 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 चल. आज कसलं मारता बघ कसलं षटकार मी. य झोपून पण वाडा, य झोपून पण वाड्यात टाकता की नाही बघ, कांडासून ठेसणार आहे मी, तू टेन्शन घेऊ नकोस. चल कसला गिफ्ट
आणि माझं गिफ्ट, तू बोलला होतास बॅट दिली की पप्पी देईन म्हणून.
फटकेल तुझ्या पप्पीवर, तर माझा मॅच वर फोकस आहे. कल्ला ना तर हलव नकोस तू माझ्या पप्पी बी गेली उडत.
दे माझी बॅट दे परत, दे मी दादाकडे देते परत, बॅट दे परत.
देता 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 मॅच जिंकून आलो की संध्याकाळी देता, कप घेऊन आलो की.
हा जा जा, बॅट तोडू नका फक्त, लवकर ये.
हा धर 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 धर,
अरे अरे नको, राहू दे, जा जा जा, सांगते मी दादाला, जा.
तसे मी देणार नव्हता. यायला कडक बॅट बॅट लवरच्या भावा.
ए
तुझं आम्ही तिकडे शोधतोय आणि तू इथं पप्प्या घेत बसलस.
शाबी, अपेक्षा नव्हती हा तुझ्याकडनं, अपेक्षा नव्हती.
येलो
अरे मेले अपेक्षा नाही, तिसरी आहे ती. आणि फटके आले तुमच्यावर. मेले पप्प्या घ्यायला आलो होतो, लवरची भावाची बॅट घ्यायला आलो होतो. फटके स्ट्रॉक बघ असला स्ट्रॉक बघ.
तरी मेल्या ह्या ह्या मेल्या रमेश मी बोलत होतो अभि बॅट घेऊनच गेलो असेल. ह्यो मेलो रमेश म्हणता इकडे गेलो असेल.
ए गोट्या, ए काय, हा असं नाही बोलला, असं नाही बोलला, हा स्वतः बोलत होता. हे गोट्या काय पण सांगतो.
मी बोललो कधी
अ, मग ए तू बोलला.
अरे गप बसा फटक्या तुमच्यावर. आयला इथं पण कुत्रा का भांडतात, तिकडे कमेंट पण कुत्रा का भांडत बसतायत. तिच्या आईला मॅच खेळायला गेलो तेव्हा नाही रे बॅटीस नाही लागत, माझ्या गांडीच नाही लागत सांगत बसताव, आणि इथं मारतात भांडतायत. चला आता
हो मेलो रमे सांगत
ए गप तू गोट्या, तू काय
आणि तिकडे प्लेअर कोण कोण जमलं आपलं?
तर पो बाकीचं हा तर फणसाकडे बसलेलं
फणसाकडे फणसाकडे आहे.
मग
चल.
तुझी वाट बघत.
चला चला झोंबवता आज झोंबवता हे बसून तिथे असं मारतं की नाही.
काय पण सांगतोस काय रे?
चला पोरांनो चला लवकर चला, इथं काय करता चला.
अरे मेले अभि होतं काय?
अरे होतं काय कर, अरे मी लवरच्या भावाची बॅट आणाय गेलो, स्ट्रॉक कसला माहिती आहे. अरे भांडार वाटत झोंबवता बघ असला त्याच नाही तर खालच्याच नाही मी.
मला जायचा कसा पण आपण आता?
एसटीन जाऊया.
एसटीन जाऊया. अरे मेले का भराडा जायचं, लग्नात जायचं आपल्यास. गाड्या गाड्या.
माझी हो बा- माझ्या गाडीत पेट्रोल नाही आहे.
माझ्यावर पंक्चर आहे गाडी.
माझी भाड्यान दिलेली आहे.
आणि तुझी?
अरे माझी सायकल आहे पण ते अण्णा घेऊन गेलोय.
अरे ताबा ये, विकास आला रिक्षा घेऊन.
ते मेले थांब थांब, विकासाची मेला बॅट चोरून आणली परवा, बघितलं तर पुरी वाट लावी.
अरे मरू दे, तू बॅट लप बॅट लप बाकी बघता त्यास मी लाडीगुड लावता.
बॅट हा बॅट बघ.
चल, चला चला पाटणा चला, माझ्या पाटणा चला, त्यात बघता बरोबर मी. हा चला. विकास दादा जिंदाबाद जिंदाबाद बोला.
हा मा चढवू नको, तुम्हाला मॅचही जायचं असेल आता.
अरे विकास दादाचा डोका एकदम शार्प आहे, लगेच समजला.
येऊन येऊन येणार कोण?
बाबू तुझा का बस. मी काय म्हणतो विकास दादा, आम्हा जरा सगळ्या पोरांनी जरा वर चव्हाट्यावर सोडशील काय?
हा.
मॅच
नाही रे जमणार. मग आता पाटलाच्या नाती सणा आहे, पूजा ना रेल्वे स्टेशनला जायचं आहे.
काय सांगतोस, पूजा सणा जायचा?
होय होय.
अहो मी पण येतो. अरे अरे म्हणजे मेल्यानू ती पूजा बिचारी एकटी येत असेल ना, म्हणून सोबत म्हणून मी जातो.
अरे अभि तुझी मा माहिती नाही का, बारा गावची लपडी आहेत ती.
असू दे असू दे, आम्ही विचार करत होता संध्याकाळी मॅच जिंकला असता तर आम्ही जरा तू दिलेली असती, पण जाऊ दे जाऊ दे.
ए चला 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 बसा बसा बसा.
हा चला चला, घुसा घुसा घुसा, इकडून जा इकडून जा, तिकडे बापसाकडे तिकडून आपल्या घुसा, इकडून घुसा इकडून घुसा, घुस घुस आत घुस घुस रम्या घुस, तिकडून तिकडून कोण तिकडून कोण गेलाय? गोट्या घुस घुस तिकडून घुस आतमध्ये घुस, जोर लाव जोर लाव तिकडून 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 बाहेर आला. अरे ह्या खाली आला, परती बस आत घ्या, परती बस आत घ्या. होते होते, जागा झाली जागा झाली जागा झाली. अरे गोट्या साथ घ्या, अरे ह्या साथ घ्या. हा झाली. काय तुझा काय, तू घरी जा, गॅस पण घे.
अरे इकडनं खाली आलो मेल्यानो.
भारी आहे, तू भारी आहे, तू भारी आहे, तू कशा मारा आतमध्ये जातो आत जा. बॅट दे.
अरे अभि मेला मी ड्रायव्हर गाडी कोण चालवणार?
सॉरी, आत बस. चला चला चला. कांडार इलेव्हन टाक घेर टाक. अरे हा गुंड्या आपला, गुंड्या घुस, गुंड्या आत घुस. चला चला, गाडी चालत आता एवढी गाडी गेल्या भाड्यान मी फटकेलं तुझ्यावर.
अरे मेले अभी मेला पोचवील की नाही? आई थोडी बाहेरची लोक पुढे चालली आहेत.
होय होय हे विकासा, अरे जरा टाक टाक घे रे टाक.
अरे टाकतो टाकतो.
अरे मग टाकतो टाकतो बोलताय, टाक टाक काय नाही आहे.
हा अरे टाकतो टाकतो.
टाक जरा.
हा टाकतो टाकतो.
अरे टाकतो टाकतो काय माणसं चालत पुढे जायला लागली आहे. कर जरा घ्यांग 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 काहीतरी कर. काय नाही नुसता रेसच करताय. टाक जरा टाक घे टाक.
हा टाकतो टाकतो टाकतो.
फटकेल तुझ्यावर झक मारल्याने सांगितलं तुम्ही चालत पोचला वाजता आम्ही. अरे विकास जरा टाक टाक घ्यांग घ्यांग कर कर कर.
हा टाकतो टाकतो.
चालला मग टाकतो टाकतो बोल. हॅलो. हा सुपला शॉट. हा नाही मी जरा मुताय उतरलोय. हा हा नाही मॅचेस जातो जरा मुताय झालंय माझ. होय होय होय. हा हा नाही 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 आता नाही मुताय मुताय माझ. हा हा होय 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 चालेल चालेल चालेल. हा हा बाकी बरेच ना आम्ही आता जाता आहे. हो मॅचेस चालला बाय. होय होय ना रोड रोलर नाही रिक्षा गेली आहे. हा हा
हॅलो I हा तिकीट झाले पण वेटिंग लिस्ट आहे. हो चौदाची आहे वेटिंग लिस्ट. हो परवाची काढलं. हा ठीक आहे ठीक आहे चालेल. हा चल.
अरे घे पटापट घे विकास, किती वेळ लावतो?
भाडं घेणारच ना.
हा घेतो घेतो घेतो.
घे जरा,
अरे हा घेतो. अरे हा घेतो घेतो. वरक्षक टीमची पोर bhalavali गावचे वीर, एक एक ते धुरंधर आणि cricket खेळती एक नंबर. ए अभि उठ रे बघ.
पोरांनो ग्राउंडला ग्राउंडला उठा उठा उठा.
अरे ग्राउंड नाही मेल्याने समोरून बघा कोणतरी फायनल मारून घेऊन आला.
आई आम्ही नाही गेलो फायनल कोणी मारला? बाहेर बाहेर वा तुम्ही. अरे वांढरानू ट्रॉफी घेऊन चालला खय
जातो खय मेलो ना आता आमचो राऊंड आहे ट्रॉफी घेऊन येतो भाऊ.
तुमचं राऊंड काय तुमचं राऊंड आम्ही फायनल मारला.
काय
बागड्याने वरडाय सोड, कमिटी मंडप सोडताय तिकडे जावा. ए, गोट्या बाजूला.
कोणता केला
कांदा रेल्वे
ती गाठ तुमची.
ए अभि आता
आता तुझ्या ही बॅट घालतो मी उलटी.
आणि ह्याचा
याचा देस त्याचा दे त्याचा दे.
ए हात लावायचा नाही मारायचा नाही, मी पहिल्यांदाच बोललो होतो माझा भाडा आहे म्हणून. अभि साईडला हो, मी हेवी ड्रायव्हर हो, चढवीन.
सुपला शॉट.
मॅच खेळायला गेला होता, आता कुत्र्यासारखं फास्ट गेला. रांडेचे कांडार पण जिंकले. चला चालत चला आता.
अल्टी पलटी होऊन मारतोय आब्या तो बसून शॉट. अल्टी पलटी होऊन मारतोय आब्या तो बसून शॉट. हे.